श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या व्लॉग स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर सदैव राहो. स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो, हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी सांगणार आहे की स्वामी आपल्या भक्तांना कशी प्रचिती देतात. सामान्यातल्या सामान्य माणसापासून श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाच्या स्वामी सेवेचे फळ स्वामी आपल्या भक्तांना देत असतात. तर चला तर मित्रांनो, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. डॉक्टर निलेश साबळे सरांचा जी मराठीवर हा कार्यक्रम चालू असतो. आता तो सध्या बंद आहे. यांना आलेला स्वामींचा दिव्य अनुभव आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजची स्वामी प्रचिती तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या डॉक्टर निलेश साबळे सरांच्यावर अवलंबून आहे. चला हवा येऊ द्या फेम डॉक्टर निलेश साबळे यांची स्वामी भक्ती व त्यांना मिळालेला स्वामी आशीर्वाद मी तुम्हाला त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. स्वामींना जर खरंच कुणाला आपल्याकडे बोलवायचं असेल ना, तर स्वामी कोणत्याही पद्धतीने कोणाच्याही मार्फत त्याला आपल्यापर्यंत घेऊन येतात आणि त्याच्याकडून आपली सेवा करून घेतात. असे स्वामींचे खूप अनुभव आहेत. आजचा अनुभव डॉक्टर निलेश साबळे सरांचा आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. साबळे सर यांना आलेला स्वामींचा दिव्य अनुभव मी आज सांगणार आहे. जागतिक कृषी महोत्सव येथे त्यांना जेव्हा आमंत्रित केले होते त्यावेळेस आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी आलेला आपल्या स्वामींचा अनुभव सांगितला होता. चला तर मग त्यांच्या शब्दात सांगायला सुरुवात करते. साबळे सर बोलत होते की सर्वांनी श्री स्वामी समर्थ, आज मी इथे येण्याचे कारण फक्त स्वामी आहेत. स्वामींच्या कृपेने आज मी इथे आलो आहे. माझ्यावर स्वामींची आज कृपा नसती तर मी इथे एवढी प्रसिद्धी मला कधीच मिळाली नसती. स्वामींची सेवा मी कधी करत नव्हतो, पण माझी आई व माझी मिसेस यांची स्वामींवरची श्रद्धा खूप मोठी होती. ते स्वामींचे सेवेकरी होते, स्वामींची सेवा करत होते, पण मी कधीच करत नव्हतो. असंच माझ्या जीवनामध्ये एकदा काय झालं की मी जेव्हा टीव्हीमध्ये येण्यासाठी माझा एक इंटरव्ह्यू होता, तिथे मला डायलॉग बोलायला जायचे होते. तिथे मला जायचे होते, पण त्यासाठी मला एक गुलाबाचे फूल हवे होते. मी त्या दिवशी ते गुलाबाचे फूल शोधण्याचा खूप प्रयत्न केला, खूप धडपड केली. सकाळी मी घरून निघालो, मला सर्वीकडे दुकाने बंद दिसत होती. कुठेही मला फूल मिळालं नव्हतं. मी खूप ठिकाणी चौकशी केली, खूप फिरलो. एका दादांना विचारलं की इथे गुलाबाचं फूल कुठे मिळेल बरं, मला पाहिजे आहे. त्यावेळी दादा म्हणाले की इथे जवळच श्री स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र आहे, तिथे तुम्हाला गुलाबाचे फूल नक्की भेटणार. जा तुम्ही, तुम्हाला खरंच तिथे फूल मिळेल, इथे कुठे तुम्हाला मिळणार नाही.
ते असे बोलले त्यावेळेस मी माझ्या मनातच म्हटलं की स्वामींच्या मनात आहे वाटतं की मी आज त्यांचे दर्शन घ्यावे, म्हणून मी तिकडे जाण्यासाठी निघालो, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. मी तिकडे गेलो आणि तिथे स्वामींची आरती चालू होती. आरती झाल्यानंतर मी तिथे गुलाबाचे फूल मागितले आणि स्वामींना विनंती केली, स्वामी आज इथे मी नाही आलो तर तुम्ही मला इथे घेऊन आलात. स्वामी कृपेने तुम्हाला माझ्याकडून सेवा करून घ्यायची होती ना, आणि हे जर खरं असेल तर स्वामी आज माझं सिलेक्शन होऊ द्या, असं साबळे सरांनी तिथे महाराजांना विनंती केली. आणि तेथून गुलाबाचे फूल घेऊन मी माझ्या कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचलो. जिथे माझा इंटरव्ह्यू होणार होता तिथे खूप गर्दी होती, खूप जण आलेले होते. त्यामध्ये मी माझा डायलॉग बोललो, खूप वेळ थांबलो. त्यानंतर खूप मुश्किलीने, खूप खूप मुश्किलीने, खूप म्हणजे खूप मुश्किलीने तेथे माझा नंबर लागला, ते फक्त स्वामींच्या कृपेने. तेव्हापासून मी माझी स्वामींवरची श्रद्धा ही खूप वाढवली आणि मी स्वामींची सेवाही करू लागलो. आणि त्यानंतर हळूहळू जीवनात असे प्रसंग आले की माझी प्रसिद्धीही वाढत गेली. आज मी तुमच्यासमोर आहे ना, जो कोणी आहे तो फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने आहे. माझ्यावरती स्वामींचा फार मोठा कृपा आशीर्वाद आहे. गुरुमाऊलींच्या शेजारी बसण्याची आज मला संधी मिळाली, म्हणजेच साक्षात महाराजांच्या जवळ मी बसलो आहे. महाराजांनी मला त्यांच्या खूप जवळ घेतलं आहे. ही माझ्यावर स्वामींची खूप मोठी आज कृपा आहे. असे ते बोलत होते. त्याच वेळेस त्यांनी आपल्या विनोदाच्या शैलीने सर्वांना खूप हसवले. स्वामींचा अनुभव सांगितल्यावर सर्वांना खूप आश्चर्य वाटलं आणि धक्काही बसला की यांनाही स्वामींचा अनुभव आला. स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, स्वामी याचा अनुभव तुम्हाला नक्कीच देणार. परवाचीच गोष्ट मित्रांनो, जी माझ्यासोबत घडली. स्वामींचा प्रकट दिन आदल्या दिवशी मी विचार करत होते, स्वामींचा प्रकट दिन उद्या आहे तर आपल्याला चाफ्याचं फूल कुठनं ना कुठनं तरी शोधावंच लागणार. मी राहते कात्रजपासून थोडं 1.5-2 किलोमीटर पुढे मांगडेवाडीमध्ये. तिथं आम्हाला चाफ्याचं फूल नॉर्मली फुलं मिळतात, झेंडू शेवंती वगैरे. चाफ्याचं फूल इथं उपलब्धच होत नाही, सिटीमध्ये जावं लागतं किंवा कात्रजला वगैरे. तर मी खूप विचार केला. दुसऱ्या दिवशी सकाळी माझं विधिवत सकाळी पहाटे उठले, 4-4:30ला उठून सगळं पूजा पाठ वगैरे, गुरुचरित्राचे 2 अध्याय वाचले, नंतर स्वामींचा अभिषेक हे सगळं झालं. स्वामींची पूजा करताना खूप मनात आलं, नाहीच भेटलं शेवटी फूल मला आज स्वामींसाठी. मग मी पिवळ्या कलरचे दुसरे फुलं होते ते वाहिले. पण थोड्याच वेळात समोरची ताई आहे, तिनं 2 चाफ्याची फुलं मला दिली. केली ना स्वामींनी इच्छा पूर्ण. माझ्याकडून त्यांची चाफ्याच्या फुलांची इच्छा पूर्ण करून घेतली. असे आपले स्वामी आहेत. आपण फक्त मनापासनं इच्छा सांगायची, ते लगेच पूर्ण करतात. कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते आपली इच्छा पूर्ण करतात. त्या दिवशीची चाफ्याच्या फुलाची इच्छा माझी त्यांनीच पूर्ण केली. असे आपले स्वामी. खरंच स्वामींची सेवा करा. कठीणातले कठीण प्रसंगही ते पार करतात. फक्त जे पण करताल ते अंतःकरणातनं करायचं, बाकी असं विशेष काही नाही करायचं. नामस्मरण केलं पुष्कळ झालं. हे ग्रंथ वाच ते ग्रंथ वाच असं पण काही नाही आहे. जर यथाशक्ती तुम्हाला जमेल ते तुम्ही स्वामी सेवा करा. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. असे बरेच अनुभव आहेत जे मी तुम्हाला शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ.